शूटिंग करायला आले का तुम्ही आमच्या? शूटिंग करायला आले का तुम्ही आमच्या?
सो हे गाईज, आपण चाललेलो आहे शेघाटच्या यात्रेमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता शेघाटला. शेघाटला आज असते बैल पोळ्यानिमित्त मस्त जत्रा.
तर वेळ न गमावता लगेच आपण आलो आहे जत्रेमध्ये. तर इथून जत्रा आता सुरू झालेली आहे. यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकाने लागली होती. शेतीची अवजारे, लहान मुलांची खेळणे, महिलांसाठी शृंगार वस्तू तसेच पुरुषांसाठीही शृंगार वस्तूंची दुकाने लागलेली होती. लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होत असल्याने सजावटीच्या वस्तू आलेल्या होत्या. यात्रा म्हटली की लहान मुलांची खेळणी असलीच पाहिजे. तर इथे बघा, खूप सुंदर सुंदर अशी खेळणी लागलेली होती. आपण सगळ्यांनी पण लहानपणी जिद्द हट्ट केलाच असेल.
एक बेचा था 150 का.
यात्रेत आलेल्या लोकांची खरेदी चालू होती. तर चला मंडळी, खूप वेळचं आपण आता खरेदीचं बघत आहे. आता जाऊया आपण फूड स्टॉलकडे. तर इथे पोटॅटो स्पायरलचा स्टॉल लागलेला. डोळ्यांनी बघितल्यावर जिभेला तर पाणी सुटणार, पण जिभेला ताब्यात ठेवून अनहायजेनिक अनहेल्दी फूडच्या लांबच राहावं.
80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाचा भाव.
बरोबर सांगा.
10 रुपये कमी तुमच्यासाठी. तुम्ही बाहेर गावून आले, लय दुरून आले तुम्ही, 10 रुपये कमी.
तर बघा, हा दादा किती सुंदर असा लाकडाचा बैल घेऊन जात आहे. तर अशा प्रकारे प्रत्येकाची धावपळ सुरू होती.
बोलवा असं शूटिंग करायला आले का तुम्ही आमच्या?
तर यात्रेतून मी मोरपंख घेतली आणि थोडं पुढे येताच बघा किती सुंदर बैल बघायला मिळाला. एवढा भारी भरकम लाकडी बैल हा दादा खांद्यावर घेऊन जात होता. कमालच आहे.
अशा प्रकारे आम्ही सर्व यात्रेचा लाभ घेतला आणि नक्कीच तोंडून ऐकलं होतं की बाबा शेघाटमध्ये बैलपोळ्यानिमित्त खूप सुंदर अशी यात्रा भरते. आज डोळ्यांनी बघूनही घेतलं. तर अशा प्रकारे आम्ही यात्रा बघितली आणि पुढची वाटचाल चालू केली. यात्रा तर संपली, आता पुढे काय? तर चला तुम्हाला घेऊन जातो आहे शेघाटमधील सर्वात मोठा बैलपोळा मलकापूर येथे साजरा करण्यात येतो. तर मलकापूर येथील बैलपोळा हा आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.